अजित पवारांच्या पॅनलनी एक हाती सत्ता मिळवण्याच्या दिशेनं जोरदार वाटचाल सुरू केलेली आहे. कारण सकाळपासून जितके निकाल हाती आलेले आहेत त्या प्रत्येक निकालामध्ये अजित पवारांच्याच पॅनलचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि तावरेंच्या पॅनलला मोठा धक्का मिळालेला आहे. तावरेंच्या पॅनलचे सगळे बडे बडे शिलेदार हे आता या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत. स्वतः रंजन कुमार तावरे यांचा देखील पराभव झाल्याची महत्त्वाची ब्रेकिंग हाती येते. सुरुवातीला काही महत्त्वाच्या ब्रेकिंग आपण बघणार आहोत आणि त्यानंतर थेट baramati मध्ये जाणार आहोत आणि तिथल्या काउंटिंग सेंटरवर सध्या काय सुरू आहे, तिथल्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, उमेदवारांचं काय म्हणणं आहे, याचे थेट अपडेट आपल्याला baramati मधून घ्यायचे आहेत. सुरुवातीला काही ब्रेकिंग बघूयात आणि त्यानंतर आपण baramati मध्ये जाऊयात. तर सगळ्यात पहिली ब्रेकिंग हीच आहे की रंजन कुमार तावरे यांचा पराभव झालेला आहे. nilkantheshwar panel चे बाळासाहेब पाटील तावरे हे विजयी झालेले आहेत आणि तब्बल 593 मतांनी रंजन कुमार तावरे हे पराभूत झालेले आहेत. जे त्यांचं पॅनल आहे त्या पॅनलचे रंजन कुमार तावरे सहकार बचाव पॅनलचे प्रमुख आहेत, सर्वे सर्व आहेत. अगदी या सगळ्या पॅनलची धुरा ते वाहत होते, तेच रंजन कुमार तावरे पराभूत झालेत. म्हणजे अजित पवारांचे प्रमुख विरोधक हे या निवडणुकीमध्ये आता पराभूत झालेले आहे. मात्र आता एक महत्त्वाची अपडेट अशी कळते की रंजन कुमार तावरे यांनी फेर मतमोजणीची मागणी केलेली आहे. आताच ते काउंटिंग सेंटरवर दाखल झालेले आहेत आणि आता त्यांची अशी मागणी आहे की पुन्हा एकदा या सगळ्या मतपत्रिकांची मोजणी केली जावी. फेर मतमोजणीची मागणी रंजन कुमार तावरेंकडनं केली जाते. त्यानंतर आता या सगळ्यामध्ये आणखी काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत, ते म्हणजे इतर प्रवर्गातूनही म्हणजे nilkantheshwar panel नं बाजी मारलेली आहे. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गाचे रतनकुमार भोसले हे काही वेळापूर्वी विजयी झालेले आहेत. त्यांनी सहकार बचाव पॅनलच्या बापूराव गायकवाड यांचा 1320 मतांनी पराभव केलेला आहे. इतर मागासवर्गीय प्रवर्गातून नितीन शेंडे हे विजयी झालेले आहेत. भटकी विमुक्त जाती प्रवर्गातूनही विलास देवकाते विजयी झालेत आणि कालच आपल्याला माहिती आहे की ajit pawar हे ब वर्ग प्रवर्गातूनही विजयी झाले. त्यामुळे अजित पवारांच्या पॅनलमधून पाचवा मोठा विजय आता समोर येत आहे आणि यामध्ये सगळ्यात मोठा धक्का हा तावरेंच्या पॅनलला बसतोय, सहकार बचाव पॅनलला बसतोय. त्यामुळे खूप महत्त्वाचे मोठे अपडेट्स येत आहेत baramati मधून आणि आता अजित पवारांच्या समर्थकांनी, कार्यकर्त्यांनी गुलाल उधळायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला ते दृश्यही दिसतील. आतापासूनच गुलालाची उधळण झालेली आहे. त्यामुळे baramati मध्ये एकच जल्लोष केला जातोय अजित पवारांच्या समर्थकांकडनं. नेमकं काय सुरू आहे आता या सगळ्या काउंटिंग सेंटरला आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये आणि या निकालावर सगळ्यांच्या काय रिॲक्शन्स आहेत हे जाणून घेण्यासाठी थेट जाऊयात baramati मध्ये. आमचे प्रतिनिधी वसंत मोरे आपल्यासोबत जॉईन झालेत. वसंतजी, आपण आता असं म्हणू शकतो का अजित पवारांची एक हाती सत्ता मिळवण्याच्या दिशेनं जोरदार वाटचाल सुरू झालेली आहे?
नक्कीच माधवी, अजित पवारांनी ज्या पद्धतीनं व्यूहरचना केलेली होती baramati तल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी, आता ही व्यूहरचना सफल होताना पाहायला मिळते, यशस्वी होताना पाहायला मिळते आणि अजितदादांच्या पॅनलचं जे एकतर्फी मतदान जे आहे ते या ठिकाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. मतमोजणीमध्ये त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत प्रशासकीय यंत्रणेकडून फक्त 9 उमेदवारांची अधिकृत घोषणा जी आहे ती विजयी उमेदवार म्हणून करण्यात आलेली आहे. मात्र ज्या पद्धतीचे आता अपडेट्स समोर येत आहेत त्यामध्ये जे nilkantheshwar panel चे जे बहुतांश उमेदवार आहेत ते विजयाच्या दिशेने घोडदौड करताना पाहायला मिळतात. त्यामध्ये आता सांगितल्याप्रमाणे अजितदादा स्वतः या ब वर्ग प्रवर्गातून निवडून आलेले आहेत. याशिवाय आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे की जे जे काही उमेदवार आहेत त्यामध्ये मग अनुसूचित जाती जमातीमधून रतनकुमार भोसले विजयी झालेले आहेत. भटक्या विमुक्त या प्रवर्गातून विलास देवकाते विजयी झालेले आहेत. मागास, इतर मागास म्हणजे ओबीसी मधून नितीन कुमार शेंडे विजयी झालेले आहेत आणि महिला राखीव ज्या प्रतिनिधी आहेत त्यामध्ये संगीता कोकरे यांनी विजय मिळवलेला होता. मात्र ज्योती मुलमुले यांचा जो विजय आहे तो अगदी 91 मतांनी निसटता विजय म्हणावा लागेल nilkantheshwar panel च्या महिला उमेदवारांचा झालेला आहे. याशिवाय सगळ्यात महत्वाचं म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात असलेला आणि जिथून माळेगावचे सूत्र हलतात ते माळेगाव गटामधून सध्या बाळासाहेब तावरे हे विजयी झालेले आहेत. याशिवाय शिवराज जाधवराव जे आहेत ते बहुसंख्य बहुमताने विजयी झालेले आहेत. त्यांना जवळपास 8,000 पेक्षा जास्तीची मतं जी आहेत ती शिवराज जाधवरावांना मिळालेली आहेत आणि बुरुंगले, राजेंद्र बुरुंगले हे देखील या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत. आपण जर मतांची आकडेवारी पाहिली तर राजेंद्र बुरुंगले यांना 8,116 मतं मिळालेली आहेत. याशिवाय सहकार बचाव पॅनलचे जे उमेदवार आहेत संग्राम काटे यांना 6,701 मतं मिळालेली आहेत. तर रमेश गोपने यांना 6,302 मतं मिळालेली आहेत. शिवराज जाधवराव यांना सगळ्यात जास्तीची मतं आहेत 8,612 मतं आणि बाळासाहेब भाऊ पाटील तावरे यांना 7,946 मतं मिळालेली आहेत आणि रंजन तावरे यांना 7,353 मतं मिळालेली आहेत. खरं तर बाळासाहेब तावरे आणि रंजन कुमार तावरे यांच्या जर मतांचा डिफरंट पाहिला तर तो 593 मतांनी रंजन तावरे यांचा पराभव झालेला आहे आणि बाळासाहेब तावरे 593 मतांनी विजयी झालेले आहेत. खरं तर माळेगावचे अध्यक्ष जे आहेत ते बाळासाहेब तावरे यांनी काम पाहिलेलं आहे आणि रंजन कुमार तावरे यांनी देखील काम पाहिलेलं आहे. दोन्ही माजी अध्यक्षांमध्ये ही लढत होती आणि सगळ्यात महत्वाचं की अजितदादांनी सुरुवातीपासून रंजन तावरे यांना पाडण्यासाठी एक व्यूहरचना केलेली होती आणि त्यात ते यशस्वी होताना पाहायला मिळतात. रंजन तावरे यांचा पराभव जो आहे तो अजितदादांच्या दृष्टीनं, त्यांच्या पॅनलच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा होता आणि त्यामुळं अजितदादांनी या प्रभागामध्ये विशेषतः या गटामध्ये वेगळी फिल्डिंग लावलेली होती आणि त्यात ते यशस्वी होताना पाहायला मिळतात. मात्र दुसरीकडे आताच जी अपडेट हाती आलेली आहे. रंजन तावरे जे आहेत ते मतमोजणी केंद्रावर पोहोचलेले आहेत. त्यांनी रिकाउंटिंग करण्याची मागणी जी आहे ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली आहे. आता बघावं लागेल की रंजन तावरे यांची मागणी जी आहे ती हे निवडणूक निर्णय अधिकारी स्वीकारतात, कारण काल सकाळी 9 वाजता ही मतमोजणी सुरू झालेली आहे. अद्याप माळेगाव गटाचा जो आहे तो पहिल्यांदा निकाल जाहीर केलेला आहे. याशिवाय कॅटेगरी मधली मतं अद्याप मोजलेली आहेत. मात्र अजून पंधरे गटाची मोजणी सुरू आहे. त्यानंतर सांगवी, निरावागज, खांड शिरवली आणि नंतर baramati असे 5 गट जे आहेत ते अजून मोजायचे बाकी आहेत. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी याबाबत काय भूमिका घेतात हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र सध्या या ठिकाणी आपण बघतोय की कार्यकर्ते हळूहळू जमायला सुरुवात झालेली आहे आणि या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही लोक जी आहेत ती गुलालाची उधळण करताना पाहायला मिळाले. अर्थात माळेगाव गटाचा निकाल जाहीर झाल्यानंतर हे कार्यकर्ते या ठिकाणी दुसरा निकाल ऐकण्यासाठी इच्छुक आहेत. आता बघावं लागेल की या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं विजय होतोय, विजयी संपादन केला जातोय.